नमस्कार मित्रांनो, अं, तुम्हाला माहीत असेल की समजा कुठे अंधार असेल तर तिथे आपण लाईट लावली किंवा दिवा घेऊन गेलं का आपोआप तिथे प्रकाश अं, अं, दिसायला लागतो, सगळीकडे आपल्या व्यवस्थित दिसायला लागतं, म्हणजे अंधार निघून जातो. तीच परिस्थिती आपल्या विचारांची आहे. आपल्या मनात विचारात हे नकारात्मक खूप असतात. म्हणजे तुम्ही काही बघा करायला जा, पहिलं तुमच्या विचार मनामध्ये असा विचार येणार की ही गोष्ट होणारच नाही. कुठलंही काम असू नये, कुठलंही कुठल्याही बाबतीत मी म्हणेन, समजा तुम्हाला एक नवीन बिझनेस चालू करायचा तर पहिलं तुमच्या मनात काय नका नकारात्मकच विचार सगळे येणार. म्हणणार नाही माझ्याकडे पैसा कमी आहे, मला मदत कोण करणार, नंतर मला जागा मिळाली पाहिजे, ते भाडं खूप आहे आताच्या काळामध्ये, पण मग त्या कामाची चांगली माहिती नाही, मी सुरू करेन नंतर लॉस झाला तर. म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह विचार अजिबातच करत नाही, कारण त्या मनाला आपल्या अशी सवय झालेली आहे की नकारात्मकच विचार येत राहणार. तुम्ही काही करायला जा, समजा तुम्ही नोकरीसाठी इंटरव्ह्यूला जा, जाण्याच्या आधी तुमच्या खूप मनात असे निगेटिव्ह विचार येणार की त्यांनी मला कुठले प्रश्न विचारतील, मला ती नोकरी मिळेल की नाही, मी तेवढा माझ्याकडे अनुभव नाही आहे, मला तेवढं नॉलेज नाही आहे, वगैरे मोठी कंपनी आहे ती वगैरे, म्हणजे नकारा मोठी असली का लहान कंपनी असली तरी सुद्धा आपल्या मनात ते नकारात्मक नकारात्मकच विचार येतात. कारण का, त्याचं कारण आपल्याला ती सवय झाली. आपण लहानपणापासून जे ऐकतो, घरातली लोक काय बोलतात, आजूबाजूची लोक काय बोलतात, आपले नातेवाईक काय बोलतात, तर ते सगळे जास्त करून नकारात्मकच विचार आपल्याला सांगत असतात. म्हणजे भीती, नकारात्मक विचार याचा अर्थ मनामध्ये भीती आहे आणि ती भीतीमुळे सगळं नुकसान आपलं होत असतं. तुम्ही कुठलंही करा, समजा आता एखादा शेतकरी आहे, त्याला कर्ज पाहिजे असेल, किंवा कुठलाही एखादा माणूस आहे त्याला घरासाठी कर्ज पाहिजे असेल, तर पहिलं त्याच्या मनात काय विचार, मला कर्ज मिळणारच नाही. मग ते म्हणणार त्याचं व्याज खूप असेल आणि असं कर्ज कोण देणार आहे, बँका देणार नाहीत, कारण माझ्याकडे तसं काही नाही ठेवण्यासारखं काहीतरी, म्हणजे ते सहज आपल्याला कर्ज देणार असाच आपल्या विचार मनात विचार येतो. तुम्ही कुठल्याही बाबतीत बघा, जे काही करायला जाल तिथे पहिला आपल्या मनात नकारात्मकच विचार येणार आणि त्यामुळे मग तुमचं जास्तीत जास्त नुक-, नुकसानच होत जातं. कारण काय असं माहिती आहे, तुम्ही जे विचार मनात घोळवताना त्याप्रमाणे एक व्हायब्रेशन तयार होत असतं वातावरणामध्ये आणि ते व्हायब्रेशन तिथपर्यंत जाऊन तुमचं ते नुकसान करून टाकतं. म्हणून तुम्हाला त्याची सकारात्मक विचारांची सवय करावी लागेल, जे जे पॉझिटिव्ह विचारांची सवय करावी लागेल, आपोआप होणार नाही. जेव्हा तुम्ही ती पॉझिटिव्ह विचारांची सवय कराल तसे हळूहळू तुमच्या मनामध्ये ते पॉझिटिव्ह विचार बसायला लागतात, आतमध्ये त्यांचं घर तयार होतं. जसं मी बोललो ना, अंधार असेल आणि तिथे तुम्ही लाईट लावली तर आपोआप अंधार निघून जातो. तसंच आपल्या मनामध्ये जो नकारात्मक विचार भरलेला आहे तो हळूहळू हळू ते नकारात्मक विचार निघून जातात आणि तिथे पॉझिटिव्ह विचार म्हणजे सकारात्मक विचार हळूहळू भरत जातात. मग तुम्ही जेव्हा काही गोष्ट काही गोष्ट करायला जाता, पहिलं तुम्हाला ती सवय झाल्यामुळे, म्हणजे तुम्ही जेव्हा सवय सकारात्मक विचारांची सवय करा, पॉझिटिव्ह विचारांची सवय करा, सवय करावी लागेल, आपोआप होणार नाहीये. तुम्ही म्हणाल आपोआप होईल तर तसं होणार नाही, त्याची तुम्हाला सवय करावी लागेल तिची. त्यानंतर तुम्ही कुठली गोष्ट करायला जा तर आपोआप ते पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात येणार. समजा तुम्ही तिथे गेलात आणि तुमचं ते काम झालं नाही तरी तुम्ही म्हणाल चला आता नाही झालं तर पुढे परत होईल, कुठली तरी दुसरी संधी येईल. असं जसं म्हणजे आपण ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी काय जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, हे वाक्य आपण बऱ्याच वेळा ऐकतो. तर त्या तुम्ही तिथे तोही वाक्य वापरणार, तुम्ही म्हणणार चालेल हे नाही मिळालं ना, आता मला याच्याहून चांगलं काहीतरी मोठं मिळेल, म्हणजे ही नोकरी मला समजा नाही मिळाली तर याच्याहून चांगली मोठ्या कंपनीत नोकरी मला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही एक पॉझिटिव्ह विचार करायला सुरू करता, कारण तुम्ही ती सवय लावता. सवय लावणं खूप आवश्यक आहे, पण ती सवय तशी आपोआप लागत नाही, त्यासाठी काही टेक्निक वापरावे लागते. त्या टेक्निक वापरल्या तरच तुम्ही तुमच्या मनाला ती सवय होते, कारण अनेक वर्षापासून तुम्हाला त्या नकारात्मक विचारांची सवय झालेली असते. आता हे तरुण वयात जो तुम्ही समजा हा व्हिडिओ ऐकत असेल तर तो हे पाठ ह्याच्या पाठी लागेल आणि ही टेक्निक वापरेल, पॉझिटिव्ह विचार कसे मनामध्ये भरा भरत राहायचे, त्याची सवय कशी लावून घ्यायची, तर त्याला पुढच्या आयुष्यात खूप उपयोगी होऊ शकतं. पण समजा तुम्ही आता चाळीस पन्नास वयाचे आहात, साठ वयाचे, तरी सुद्धा त्याचं पुढचं जीवन जर सुखी व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर पहिलं तुम्हाला मनाचं शास्त्र, विचारांचं शास्त्र जाणून घ्यावं लागेल. त्याशिवाय तुम्हाला ते समजणारच नाही, कारण ह्याचं पण एक शास्त्र आहे. आपल्या मनाचं शास्त्र आहे, विचारांचं शास्त्र आहे, पण आपल्याला ते माहीत नाही, कारण हे नॉलेज कुठे शाळेमध्ये दिलं जात नाही, कॉलेजमध्ये दिलं जात नाही. हा एक विषय आहे फक्त मानसशास्त्र, तिथेच हे विचार हे विषय तुम्हाला हा विचार हा विषय कळू शकतो तुम्हाला. आणि दुसरं आहे अध्यात्म. अध्यात्ममध्ये गेला तर थोडंफार तुम्हाला कळालं तर, पण सगळेच ते गुरु किंवा सद्गुरू जे असतील ते सगळेच ह्या बाबतीत बोलतील असं नाहीये, काही बोलतात, काही सहसा नाही बोलत. तर ते आपल्याला कळायला त्याचा अभ्यास असणं खूप आवश्यक असतं. ते तुम्हाला जर कळलं ना शास्त्र, बाबा जे आपलं सगळं भविष्य मी बोलेन, जे भविष्य जे आहे आपलं ते पूर्णपणे आपल्या विचारावर अवलंबून आहे. जसं समजा तुमचं आता काही दुखत असेल, समजा आता बऱ्याच आपण बघतो म्हातारी माणसांची ढोपरं खूप दुखतात, पण केव्हा आपण एखादा माणूस आजारी असतो तर तो सतत ते का रडगारणच लावत असतो. कोण पण आला, हा माझी ढोपरं खूप दुखतायत, माझी तर मी एकदम विकनेस आलाय, मला खाण्याची इच्छा होत नाहीये, डोकं दुखतंय, हे होतंय ते, म्हणजे ते नकारात्मकच सारखे सारखं बोलत राहतात. पण ह्याच्यामुळे काय होतं, ते नकारात्मक विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात, आपल्या म्हणजे अंतर्मनात ते जातात.
आणि आपल्याला ती माहिती नाही पडत, कारण ते तो अभ्यासच नाही ना कोणाचा, किंवा कोणी आपल्याला सांगितलेलं नसतं. जे विचार आपण घोळवतो त्याप्रमाणे आपोआप परिस्थिती निर्माण होत जाते. म्हणजे तुम्ही म्हणाल माझं हे दुखतंय हे दुखतंय, तर ते अजून दुखायला लागणार तुमचा. त्यामुळे तुम्ही ते बदलायचं असेल तर तिथे तुम्हाला हे शास्त्र माहिती असणं खूप आवश्यक आहे. ते शास्त्र असं आहे की पहिलं विचारांचं शास्त्र मी तुम्हाला सांगतो की आपल्या मनामध्ये दररोज साठ हजार विचार येत असतात. त्याच्यातले जास्तीत जास्त विचार हे नेगेटिव्ह असतात, नकारात्मक असतात. म्हणजे चाळीस हजार तरी नकारात्मक असतात आणि ते आपण फॉलो करत राहतो. म्हणजे समजा एखादा विचार आला, आता तुम्ही नोकरीला इंटरव्ह्यूला जात असाल तर पहिलाच विचार येणार आपोआपच नकारात्मक. का? तुम्ही ती सवय केलेली आहे, त्या विचारांना धरायची सवय केली आहे किंवा ते विचार मनात घोळवायची सवय केली. पहिला विचार येणार, अरे तो इंटरव्ह्यूला मी जाणार पण तेवढं माझं नॉलेज नाही आहे, ती कंपनी खूप मोठी आहे, समजा त्यांनी इंग्लिशमध्ये मला काही प्रश्न विचारले आणि मला तर इंग्लिश येत नाही, मी मराठी मीडियममध्ये शिकलो आहे किंवा माझं तेवढं नॉलेज नाही, मला अनुभव नाही आहे. म्हणजे हे एक विचार फक्त येणार तुमच्या मनात का माझं तेवढं नॉलेज नाही आहे किंवा मला अनुभव, त्यांच्यानंतर त्या नकारात्मक विचारांची साखळी सुरू होते. हा हे सहसा कोणाला माहित नाही. मग आपोआप नकारात्मक नकारात्मक ते विचार येत राहतात आणि मग ते तुम्ही मनात घोळवत राहता. म्हणजे जसे घोळवत राहता म्हणजे पुन्हा पुन्हा तो विचार तुमच्या मनात येत राहतो, आपल्याला ते कळत पण नाही, ते येत असतात. ते आपण आपल्या ते विचारांकडे लक्ष देत राहतो, ऐकत जसे म्हणजे ते जसे बघतच असतो आपण, ते विचार आपल्या मनात येतच असतात येतच असतात आणि ते मनात घोळवत राहतो आपण आणि तेच विचार मग अंतर्मनात जातात आणि तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होत जाते. पण आपल्याला ते समजत नाही, कारण आपल्याला हे अशा प्रकारचं नॉलेज कोणी दिलेलंच नाहीये, त्यामुळे आपण ते नेगेटिव्ह विचार धरून राहतो. म्हणजे ही नोकरी मला मिळणारच नाही, नोकरी मिळ आता दहा जणांना तुम्ही पाठवा नोकरीसाठी, त्याच्यातले तुम्हाला सांगतो आठ किंवा नऊ जण तर म्हणतील नाही नोकरी मला मिळणारच नाही, आणि मग त्याप्रमाणेच जास्तीत जास्त करून होतं. म्हणजे दहा जण गेले तर त्यातलं आठ जणांना आठ जणांना मिळणार नाही नोकरी, दोघांनाच मिळेल. मग त्यामध्ये जो जास्त पॉझिटिव्ह विचारांचा असेल त्याला ती नोकरी मिळेल, पण जे नेगेटिव्ह वाले आहेत त्यांना जास्त करून मिळणारच नाही तशा नोकऱ्या. कारण काय तर तो आधीच ते व्हायब्रेशन पुढे पाठवतो की मलाही मिळणार नाहीये. सगळ्या बाबतीत असंच आहे. समजा काही प्रॉब्लेम आला तर आपण काय समजतो, मी आता एखादा कर्ज आहे तर तुम्ही मनात असंच म्हणता मला नाही जमणार आहे फेडायला, नाही जमणार. तुम्ही ज्याच्यावर अवलंबून असता का बाबा माझा पगार एवढा येईल त्याच्यातून मी हे कर्ज फेडेल, आणि मध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाला, तुमचे बॉस आहे, शेठ आहे, त्यांनी तुम्हाला पगार दिला नाही दोन महिने, का तुम्ही गडबडणार. तुम्ही म्हणा अरे बापरे आता मी कसं फेडू, आता मला कर्ज फेडता येणार नाही वगैरे, असं करून मग तुम्ही ती एक नेगेटिव्ह विचारांची एक माळ तुमच्या मनात ती फिरतच राहते आणि तुम्ही त्याच्याच पाठी लागत, नाही मी कर्ज फेडू शकत नाही, फेडू शकत, मग तुम्ही हप्ते बुडवणार, मग तुम्ही हळूहळू तिकडे जाणारच नाही ते कर्ज फेडण्यासाठी, किंवा लापत राहणार त्या माणसापासून, आणि नको नको त्या त्याच्यातून नको त्या गोष्टी घडू शकतात. तुला माहित आहे काही वेळा त्या जो शेठ जो तो सावकार असेल तर त्याचे गुंड येतात, म्हणजे अशा प्रकारे घडू शकतं. कशामुळे? फक्त नकारात्मक विचारामुळे. तीच जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार तिथे तयार करा, की हा मी फेडेनच, कर्ज फेडेन असं म्हणत राहा. कुठल्याही परिस्थितीत मी कर्ज फेडणारच आहे असं म्हणा, आपोआप मार्ग मोकळे होताना तुम्हाला दिसतील. हे सोपं नाही, हे तुम्हाला सवय करावी लागेल. ह्यासाठी तुम्हाला ते पॉझिटिव्ह विचार मनामध्ये सतत भिन मनामध्ये भिनवावे लागतील, घोळवावे लागतील, म्हणत राहावं लागेल, तेव्हा ती परिस्थिती अनुकूल होईल. तर तसे मार्ग तुमचे ओपन होत जातील. पण तुम्ही जर निगेटिव्ह विचारावर, नकारात्मक विचारात नाहीच ते विचारच मनात घोळवत राहाल तर तुमचं आपोआपच मार्ग बंदच होतील आणि संकटांची लाईन लागते. जे आपण म्हणतो बघा, आता तुम्ही म्हणाला घरामध्ये किंवा आपल्या जीवनात सुद्धा महिना नाही झाला का एखादं संकट आला, दोन चार महिने नाही गेलं का परत एखादं संकट आलं. ते येतं का हे आपल्याला माहिती नाही, कारण आपण जास्तीत जास्त जो फोकस असतो आपला तो नका नकारात्मक विचारावर करतो, म्हणून ती संकट येत असतात. आता हे सोपं नाही आहे, तुम्ही म्हणजे एकदम ते विचार थांबू शकत नाही, पण मी सांगतो ऐंशी टक्के आपल्या हातात असतात. समजा संकट आली बरीचशी, पण ती तुम्ही परतवू शकता, ती तुमच्या हातात आहे. ते अगदी कशी तुम्ही परतवू शकता की पॉझिटिव्ह विचार. समजा एखादा माणूस आजारी आहे घरामध्ये, तर तुम्ही त्याच्या तेव्हा सतत म्हणायचंय का माझा जो माणूस घरात आहे तो बरा झालेला आहे, बरा झालेला आहे. ही एक सवय तुम्हाला लावावी लागेल प्रत्येक गोष्टीत. कुठलंही संकट आलं तुम्ही म्हणायचं नाही मी हे हा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलेला आहे, मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, मला मार्ग मिळालेला. हे जेव्हा तुम्ही सतत असं म्हणत राहाल तेव्हा आपोआपच काही दिवसात तुम्हाला दिसेल का तो संकट ते राहिलेलंच नाही, ते निघून गेलेलं आहे. कारण तुम्ही बघा जीवनाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला असं दिसेल की कुठलंही संकट हे कायम राहत नसतं, पण त्यासाठी तुम्ही समजा ते सोडवण्याचा प्रयत्न केला नाही, तो तो संकट निवारण करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं नुकसान खूप होऊ शकतं आपल्या जीवनामध्ये. म्हणून ही पॉझिटिव्ह विचारांची शक्ती कशी काम करते हे जाणून घ्यायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ती मनाला एक सवय लावावी लागेल, पॉझिटिव्ह विचार कसे करत राहावे सारखं. मग त्यासाठी तुम्हाला एखादी अफर्मेशन टेक्निक वापरावी लागेल. अफर्मेशन टेक्निक तुम्हाला माहित असेल, माहित नसेल कदाचित, कारण बऱ्याच लोकांना हे माहिती नाहीये, की तुम्हाला एक असं वाक्य तयार करावं लागेल जे तुम्ही जसा वेळ मिळेल तसं ते मनामध्ये घोळवत राहायचं. ते पॉझिटिव्ह विचारांचं वाक्य असलं पाहिजे का मी खूप आनंदात आहे, मी खूप आनंदात आहे, मी सगळे म्हणजे मी खूप शक्तिमान आहे असं जरी म्हटलं तरी चालू शकतं. मी खूप आनंदात आहे किंवा माझा देव हा माझं संरक्षण करणार आहे. जर तुमची मुलं बघा आता कामधंद्याला जातात तर तेव्हा आपल्या मनात एक भीती निर्माण होते, ब त्याचं काय होईल, कसं तो असं व्यवस्थित आला पाहिजे, जरा लेट झाला तर आपल्या मनात भीती निर्माण होते. त्यावेळी तुम्ही असं म्हणाल की त्याचं रक्षण करणारा देव आहे.
देवावर सोडून द्या ते. देव म्हणजे म्हण म्हणणं खूप आवश्यक आहे. त्याचं रक्षण करणारा देव आहे. तसंच आपला कुठलाही प्रॉब्लेम आला, जर तुमचा कर्ज असेल तर म्हणत राहायचं आहे तुम्हाला, ती रोज सवय करायची आहे. म्हणजे एक एखादा प्रॉब्लेम घ्या जो येईल तुमच्या आणि तो ते सोडवण्याचा प्रयत्न करा. तर तो कसा करायचा सोडवण्याचा प्रयत्न, समजा तुमचं कर्ज आहे तर तुम्ही सकाळी उठला का पहिलं एक चाळीस पन्नास वेळा म्हणायचं आहे मी हे कर्ज फेडलेलं आहे, मी जे हे समजा हे दोन लाख रुपये आहेत, तर मी दोन लाख रुपये ह्या महिन्यामध्ये त्या माणसाला दिलेले आहेत, दिलेले आहेत असं बोल, जसं काय तुम्ही देऊनच टाकले आहेत असं तुम्ही ते म्हणा मनामध्ये म्हणायचं चाळीस पन्नास वेळा. तसंच रात्री झोपतानाही तसंच म्हणायचं, मी कर्ज फेडलेलं आहे, मी कर्ज फेडलेलं आहे, मी जे काय दोन लाख रुपये ज्या कोणाचे असतील त्याचे दिलेले आहेत असं म्हणायचं आहे फक्त. मग हळूहळू तो विचार तुमच्या अंतर्मनात जाणार. दिवसाचा पण तुमची गाडीमध्ये चालताना तो विचार चाळीस पन्नास वेळा असं म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही रोज रोज असं म्हणाल तर हळूहळू तो विचारचे जे व्हायब्रेशन असतात ना, ती ते व्हायब्रेशन तुमचे मार्ग मोकळे करायला सुरू करतात. तुम्हाला कुठूनही मदत येणार आहे त्यावेळी आणि तुम्ही ते त्याचं कर्ज फेडणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला ती मनाला एक सकारात्मक पॉझिटिव्ह विचारांची सवय लावावी लागेल. जशी तुम्ही त्या पॉझिटिव्ह विचारांची तुमच्या मनाला सवय लावाल तसं हळूहळू तुम्हाला मग ती कुठलंही संकट आलं तर तुम्ही तिथे पॉझिटिव्हच विचार करणार आहात. किंवा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता अशा वेळी. तर मंत्र म्हटलं का तुम्हाला असं आपोआप एक मनामध्ये भाव निर्माण होतो. काय मंत्र म्हणजे हे देवाशी संबंधित असतं, तुम्हाला माहिती आहे, ओम नमः शिवाय का रामकृष्ण हरी. तेव्हा तुम्हाला आपोआप असा एक भाव निर्माण होतो की माझ्यावरचं संकट देव हा सोडवणारच आहे. त्यामुळे तुम्ही शांत राहता का तुम्हाला माहित आहे आपला देव आपल्या पाठीराखा आहे. कारण का, कारण तुम्ही रोज तो मंत्र म्हणताय, रोज झोपते वेळी म्हणताय, सकाळी उठल्यावर म्हणताय, मध्ये वेळ मिळेल तेव्हा म्हणताय. त्यामुळे तुमच्या मनामध्ये एक चांगले विचारांची भावना तयार होत राहतात, तुमचा भाव निर्माण होत राहतो. का तुमचं आपोआप तुम्हाला माहित वाटत राहतं का देव माझ्यासाठी सगळं करणार आहे. आणि हा भाव जेवढा दृढ होईल, घट्ट होत जाईल तुमच्या मनात, ते संकट टिकणारच नाही. आली तर ती ताबडतोब सोडवली जाणार, ताबडतोब निघून जाणार. कारण काय, एक तो भाव आहे का माझा रक्षण करणारा माझा देव आहे. म्हणून मंत्रोच्चारांची सवय करा. मंत्र एखादा ठरवा आणि तो म्हणत राहा, ओम नमः शिवाय म्हणत राहा, रामकृष्ण हरी म्हणत राहा, कुठलाही म्हणत राहा. तो नाही जमत असेल तर एक पॉझिटिव्ह वाक्य तयार करा. समजा जे संकट येईल त्याच्यावर पॉझिटिव्ह वाक्य, ते माझा बाबा कर्ज आहे, मी माझं कर्ज फेडलेलं आहे, ह्या महिन्यात मी माझं कर्ज फेडलेलं आहे असं म्हणत राहा. ते म्हणत राहा, म्हणत राहा. पॉझिटिव्ह विचार आहे तो. सकाळी चाळीस पन्नास वेळा म्हणा, रात्री चाळीस पन्नास वेळा म्हणा, मध्ये वेळ मिळाला तर चाळीस पन्नास वेळा म्हणा.
मग तो एक सवय मनाला ते पॉझिटिव्ह जे विचार काय तो विचार आतमध्ये जातो अंतर्मनामध्ये आणि त्याप्रमाणे परिस्थिती निर्माण होते आणि तुमचं आश्चर्य तुम्हाला वाटेल, तुमचं कर्ज फेडलं जाईल. यासाठी तुम्हाला ते म्हणत राहायचं, म्हणत राहणं खूप आवश्यक आहे. आपण जर तुम्ही प्रयोग करा यासाठी, एक म्हणत राहा, दोन महिने म्हणा, तीन महिने म्हणा, जो पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होते तो म्हणत राहा, आपोआप तुम्हाला कुठेतरी असा प्रकाश दिसेल की हा मला म्हणजे आशेचा प्रकाश बोलतो ना, आशेचं किरण दिसेल, हा बाबा मी याचे कर्ज फेडू शकतो. समजा तुम्ही एकदम दोन लाख नाही दिले तर ते समजा कर्ज किती असेल ते त्याप्रमाणे सांगतो मी, दोन लाख असेल तर तुम्ही त्याला एक लाख रुपये तरी द्याल किंवा पन्नास हजार तरी द्याल, म्हणजे तो शांत तरी होईल. परत तो ते म्हणतच राहायचं, हळूहळू आपोआपच ते कर्ज फेडलं जाईल. कुठलंही संकट, कुठलंही संकट येऊ नये, तुम्ही फक्त पॉझिटिव्हली मनामध्ये तो विचार घोळवायचा आहे. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हली विचार घोळवाल, सकारात्मक विचार मनामध्ये घोळवाल, तेव्हा बोलतात ना लाईट प्रकाश आला का अंधार निघून जातो, तसं पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक विचार तुमच्या मनात यायला लागले काय नकारात्मक विचार निघून जातील आणि सकारात्मक सकारात्मक विचार तुम्हाला फक्त आनंद देतील, शांती देतील, समाधान देतील, चांगली झोप देतील. आणि आपल्याला काय पाहिजे, आणि बऱ्याच गोष्टी देतील, त्या मी पुढच्या वेळी तुम्हाला सांगेन. तुम्ही हे शांतपणे ऐकलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.